डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे युज अँड थ्रो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या चार मे दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. पूर्वी फक्त कार्यकर्ते वापरले जायचे आणि फेकून दिले जायचे. त्याचा कडीपत्त्यासारखा किंवा काही अश्लील शब्दामध्ये त्याचा उपयोग कसा होतो हे सांगितलं जायचं. हल्ली मात्र जसे कार्यकर्ते वापरले जातात तसे नेते वापरले जातात आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे पक्ष सुद्धा वापरून फेकून दिले जातात. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे युज अँड थ्रो. कार्यकर्ते, नेते आणि पक्ष. कार्यकर्ते, नेते आणि पक्ष यांचेही सारखेच हाल केले जातात. कार्यकर्ते, नेते आणि पक्ष यांचेही सारखेच हाल केले जातात. वापरायचे तेवढे वापरून घेत सगळेच फेकून दिले जातात. वापरायचे तेवढे वापरून घेत सगळेच फेकून दिले जातात. सगळेच फेकून दिले जातात. पुन्हा एकदा पहिलं कडवं, कार्यकर्ते, नेते आणि पक्ष यांचे सुद्धा सारखेच हाल केले जातात. कार्यकर्ते, नेते आणि पक्ष यांचे सुद्धा सारखेच हाल केले जातात. वापरायचे तेवढे वापरून घेत सगळेच फेकून दिले जातात. वापरायचे तेवढे वापरून घेत सगळेच फेकून दिले जातात. सगळेच फेकून दिले जातात. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, दुसरं आणि पुढचं कडवं, आलटून पालटून का होईना, म्हणजे कोण? कार्यकर्ते, नेते आणि पक्ष. आलटून पालटून का होईना ही वेळ सगळ्यांवरच येत असते. कोणती? युज अँड थ्रो. आलटून पालटून का होईना ही वेळ सगळ्यांवरच येत असते. वापरून घेणारे आणि फेकून देणारे यांची मात्र आदला बदली होत असते. वापरून घेणारे आणि फेकून देणारे यांची मात्र आदला बदली होत असते. यांची मात्र आदला बदली होत असते. कोण कुणाचा वापर करून घेईल हे सांगता येत नाही. कबीरांच्या भाषेमध्ये माती कुंभाराला काय म्हणते किंवा लाकूड सुताराला काय म्हणतं हे जर आठवलं तर हे कडवं आपल्या अधिक लक्षात येईल. म्हणून दुसरं कडवं पुन्हा एकदा. आलटून पालटून का होईना, आलटून पालटून का होईना ही वेळ सगळ्यांवरच येत असते. वापरून घेणारे आणि फेकून देणारे यांची मात्र आदला बदल होत असते. वापरून घेणारे आणि फेकून देणारे यांची मात्र आदला बदल होत असते. यांची मात्र आदला बदल होत असते. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका थोडक्यात. वात्रटिकेचं नाव युज अँड थ्रो. कार्यकर्ते, नेते आणि पक्ष यांचे सारखेच हाल केले जातात. कार्यकर्ते, नेते आणि पक्ष यांचे सारखेच हाल केले जातात. वापरायचे तेवढे वापरून घेऊन सगळे फेकून दिले जातात. सगळे फेकून दिले जातात. दुसरं आणि शेवटचं, आलटून पालटून का होईना, आलटून पालटून का होईना ही वेळ सगळ्यांवरच येत असते. आलटून पालटून का होईना ही वेळ सगळ्यांवरच येत असते. वापरून घेणारे आणि फेकून देणारे यांची मात्र आदला बदल होत असते. वापरून घेणारे आणि फेकून देणारे यांची मात्र आदला बदल होत असते. यांची मात्र आदला बदल होत असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं युज अँड थ्रो.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.